जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही सकाळी पंढरपूरला पोहोचलेलो आहोत आणि सगळेजण तयारी करतायत. मुली पण तयार झालेत, आई तयार होत आहेत, अजून दोघं तिघंजण तयार व्हायचे राहिलेले आहेत आणि आमची सगळ्यांची तयारी झाली तर आम्ही जाणार आहोत देवदर्शनाला. चैत्र महिन्यातील यात्रा असल्यामुळे खूप गर्दी आहे असं म्हणतायत दर्शनाला, त्यामुळे किती वेळ लागणार आहे काही माहीत नाही आहे. आई वगैरे अगोदर कधी येऊन गेलेले आहेत असं सांगतात त्या, पण मी माझ्या लग्नाच्या अगोदर पण कधी आलेले नाही आणि लग्नानंतर पण आली नव्हती. तर आता हा पहिल्यांदाच आमचं देवदर्शन होणार आहे आणि पंढरपूर दर्शनसुद्धा. हे चार स्टार आमचे तयार झालेले आहेत. दे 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 दिला. आता आम्ही चाललो आहोत देवदर्शनासाठी. चला, सगळे तयार आहेत काय? हे आमचे भाऊ, भाऊ तयार आहे? खाऊ भाऊ खाऊ खायला. ही माझी छोटी जाऊ बाई, आई आमच्या दाखवत्या.
ती पण खायला लागली, ती पण खायला लागली.
आई, आई खुश आहे ना? आई खुश? हा, आई खुश आमच्या. हे बघा साहेब बीजी.
घे की.
आणि ही आमची बच्चे कंपनी. आजीला सगळे खाऊ द्यायलेत बघा.
अरे बापरे, दोन दोन खाऊ ते बघ आजीला तिथे.
बघू केवढं दिलंय.
नाही.
Bye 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 bye. शिवण्याने आजीला खाऊ खूप दिलं, खूप दिलं, खूप दिलं ना शाहू?
जेवढं हाताने येईल तेवढं दिलं.
आजीला खूप खाऊ.
कल्पेश दादाचा फोन यायलाय.
भाऊ तिकडनं उतरायचं असेल का इकडनं उतरायचं आहे? आम्ही भक्ती निवासला जिथं थांबलेलो होतो तिथून मंदिर जवळ आहे असं आम्हाला सांगण्यात आलं, त्यामुळे आम्ही चप्पल तिथेच काढून आलो आणि तिथून मग चंद्रभागेच्या काठी जायचं आणि चंद्रभागेतून मग मंदिराकडे जायचं असा प्रवास होता. त्यामुळे चंद्रभागेच्या काठावर कुठून उतरायचं यासाठी आम्ही शोधाशोध करत होतो. मग तिथे कोणीतरी सांगितलं की इकडून नाही जायचं, पुढे जायचं आहे म्हणून मग आम्ही पुढे गेलो. आम्ही सगळेच नवीन होतो, त्यामुळे जे काही समजत नव्हतं कुठं जायचं वगैरे ते विचारल्याशिवाय पर्यायच नव्हता.
आई, ही बघा चंद्रभागा.
सकाळचे दहा वाजले होते तरी गर्दी होतीच आणि ऊन पण होतं. सगळे पटापट चालत होते आणि मी एकटीच मागे राहिली होती. इंद्रायणी नदीच्या काठावर अशी गर्दी असते. आता सगळी भक्त मंडळी आंघोळ वगैरे करतात तिथं. आम्ही आंघोळ वगैरे काही केली नाही. आम्ही सगळेजण हातपाय धुतले छान, एकमेकांच्या डोळ्यांना वगैरे पाणी लावत होते. आई काय सांगत होते तसं आम्ही करत होतो, कारण आमच्या सगळ्यांचीच ही पहिली वेळ होती. त्यामुळे आई काय सांगतील तसंच करायचं असं आमचं ठरलंच होतं अगोदर. आणि आई आम्हाला सांगत होत्या असं करा, एकमेकांच्या डोळ्यांना पाणी लावा. आणि आई पण लावत होत्या मुलांच्या डोळ्यांना पाणी वगैरे, सगळ्यांच्या अंगावर पाणी वगैरे असं शिंपत होत्या. असे सगळेजण हातपाय धुत होतो आम्ही. जास्त पाण्यात आम्ही काही गेलो नाही, काठावरच थोड्या थोड्या पाण्यात आम्ही सगळ्यांना हातपाय धुतले. आणि तेवढ्यात आमच्या साहेबांना कुणाचा कॉल आला म्हणून ते फोन रिसीव्ह करत होते आणि फोन पडला पाण्यात. पटकन उचलला त्यांनी, पण रुमाल वगैरे काढून ते पुसायचं एवढं काय माझ्या डोक्यात आलं नाही पटकन. आणि मी माझ्या साडीच्या पदराने तो फोन पुसला. आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ त्या काठावर फोटो वगैरे काढले, पण साहेबांचं आमच्या काही लक्ष नव्हतं, त्यांचं लक्ष होतं त्यांच्या फोनकडेच. पाण्यात फोन पडल्यामुळे त्यांचा थोडासा मूडच खराब झाला. पण आम्ही मुलींनी आम्ही सगळ्यांनी असे फोटो वगैरे काढले, कारण पहिल्यांदा आमची पंढरपूर दर्शन होतं. सगळे सहकुटुंब फॅमिली आम्ही सगळे एकत्र होतो आणि खूप छान होतं सगळंच. त्यानंतर काठावर आईंना उभा करून तिथं आम्ही सगळ्यांनी आईंच्या पाया पडलो, आईंचे आशीर्वाद घेतले सगळ्यांनी. एक एक करून सगळेजण आईंच्या पाया पडत होते. तिथं चंद्रभागेच्या काठावरच भक्त पुंडलिकाचं पण मंदिर आहे, माहीत आहे सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी पंढरपूरला गेले ते सगळ्यांना. आणि भक्त पुंडलिकाची स्टोरी पण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे चंद्रभागेच्या काठावर आई वडिलांचा आशीर्वाद वगैरे घ्यावेत असं म्हणतात, त्यामुळे आम्हीही घेतलो. आणि ऊन तर होतंच, पण फोटो पण आम्ही काढले, थोडा वेळ थांबलो तिथं. अशी ही पंढरपूर नगरी अवघी दुमदुमलेली होती. चैत्र महिन्याची यात्रा होती, त्यामुळे गर्दी तर होतीच आणि पंढरपूरला नेहमीच गर्दी असते असं म्हणतात. आणि डोळ्यात सामावून घेण्यासारखं हे दृश्य होतं. याची देहा याची डोळा असं हे पंढरपूरचं सर्व दृश्य होतं. खरंच खूप समाधान वाटलं. आयुष्यात एकदा तरी पंढरपूरला तुम्ही सगळे जाऊन या, खूप छान वाटतं. आणि सोबत फॅमिली असेल तर ते अजून छान वाटतं. आपण भरपूर पिकनिक फ्रेंडसोबत वगैरे करतच असतो, पण आपल्यासोबत असं आपलं कुटुंबासह हे देवदर्शन घेण्याचा आनंद काही वेगळाच होता.
चंद्रभागेमध्ये हातपाय वगैरे धुवून आम्ही निघालो विठुरायाच्या दर्शनासाठी. विठ्ठलाच्या दर्शनाची आस सगळ्यांनाच होती, त्यामुळे पायात चप्पल नव्हते, पाय पळत होते, पण तिकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. मुली लहान असूनसुद्धा मुलींनी खूप छान साथ दिली. भक्तिनिवास मंदिरापासून खूप दूर होतं, पण आम्हाला त्याचा अंदाज आला नाही. सगळे बोलले तिथं खूप गर्दी वगैरे असते आणि तुम्ही चप्पल इथंच काढून जा, आणि आम्ही चप्पल काढून आलो. त्यानंतर भक्तिनिवासपासून इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठापासून मंदिरापर्यंत असा तो सगळा प्रवास होता. तो आमचा अनवाणी पायानेच झाला. विठुरायाच्या दर्शनाची ती आस एक होती किंवा ती भक्ती एक मनात असते, त्यामुळे त्या अनवाणी चालण्याचं आम्हाला काहीच वाटलं नाही. मुलीही उत्साहात होत्यात, कारण सगळ्यांना जाऊन दर्शन घ्यायचं इकडेच लक्ष होतं. लाईन किती असेल, चैत्र महिन्याची गर्दी होती यात्रा असल्यामुळे, त्यामुळे सगळेजण सांगत होते की एवढा वेळ लागणार वगैरे दर्शनासाठी, त्यामुळे आमचं लक्ष सगळं तिकडेच. दर्शनासाठी आलो, पण आमचं दर्शन झालं लवकर. त्यानंतर आतमध्ये काय मोबाईल वगैरे अलाउड नसतो, त्यामुळे आम्ही बाहेर येऊन परत शांत उभा राहून दर्शन वगैरे घेतलं. खूप इकडे तिकडे मार्केट थोडा वेळ फिरलो. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे आता.
चल.
आई, झालं दर्शन? कसं झालं दर्शन?
हा हा झालंय ओके.
दर्शन झालं का व्यवस्थित? हा,
हा, सगळ्यांचं तो हे क-
बरं वाटलं?
हा, बरं वाटतं तर दर्शन एवढे यातनं करते दर्शन भावाचं. हो.
चला इकडे या. आई आई माऊली काय हाय सर? आमची माऊली फोनवरच बिझी असते नेहमी. माऊली आहे, माऊलींचं ऑफिस. चला माऊली, माऊली भूक लागली जोरात. चला, कुठल्या हॉटेलमध्ये आलोय का आम्ही? फॅनची कुठे व्यवस्था आहे ते बसूया.
आम्ही पहिले दर्शन घेतलं आणि आता सगळ्यांना खूप भूक लागली, तर आता आम्ही नाश्ता करत आहोत. शौर्याला भूक नाहीये, खूप ऊन आहे, उन्हाचे चटके बसले सगळे. पंढरपुरी विठुरायाची नगरी, वारकऱ्यांची तर गर्दी नेहमीच असते. वेगवेगळ्या ठिकाणाहून दिंडी येते वारकऱ्यांची. तर अशीच एक दिंडी तिथं आली होती. खूप मोठी वारकऱ्यांची दिंडी होती. टाळ मृदुंगाचा गजर किती सुंदर आणि त्यांचे ते भजन सगळे नादमय इतका सुंदर होतं ते सगळं आम्ही ऐकत थोडा वेळ थांबलो. आणि मंदिराचा परिसर कोणताही असू देत, एक वेगळाच माहोल तयार होतो. खूप छान असतं मंदिराच्या परिसरात. आणि एकदा आपण तिथं गेलं की यावंसं वाटत नाही. आणि आजूबाजूला दुकानांची इतकी गर्दी, पूर्ण ते पंढरपूरचं मंदिराजवळचं मार्केट खूप छान होतं. एका ठिकाणी मी गेली तर तिथं विठ्ठलाच्या एवढ्या छान छान मूर्त्या होत्या, मला तिथून निघावंसंच वाटत नव्हतं. वेगळ्या वेगळ्या आकाराच्या किंवा साईज छोटे मोठे अशा विठ्ठू विठ्ठल रुक्माईचे जोडीचे सिंगल असे खूप मूर्त्या होत्या आणि खूपच सुंदर वाटत होतं ते. बाकीचं मी काय बघितलं नाही, पण शव स्वराला वगैरे आम्ही तिघींना टाळ घेतले. शिवन्या आमची खुश झाली टाळ वाजवत आणि ते हातात घेतल्यापासून टाळच वाजवत होती. खरंच मुलांचा आनंद किती छानच. आणि पंढरपूरचं कुंकू पण छान असतं म्हणून मी कुंकू घेतला. महालक्ष्मीचं घेते मी नेहमी, तर यावेळेला पंढरपूरला गेलेली म्हणून पंढरपूरला घेऊन आली. विठ्ठल विठ्ठल बघ.
मी आता द- फिरून फिरून दमलो आहे, थोडा विश्रांती करतो, कारण अं, पंढरपूर अं, चांगलंच फिरलो.
अजून पंढरपूर फिरायचं आहे.
बोला बोला.
आता कुठे जाणार आपण?
आता आपण गोपाळपुरात जाणार.
गोपाळपुरात जाणार.
आता पुढची वारी आपली गोपाळ. चला.
आता आमचं पंढरपूर दर्शन झालंय. छान मार्केटमध्ये सगळे खरेदी वगैरे झाले. आता आम्ही जाणार आहोत गोपाळपूरला. आणि पंढरपूरमध्ये आमचं विठुरायाचं दर्शन वगैरे घेऊन मार्केटमध्ये फिरून वगैरे आमचं झालं होतं आणि आम्ही निघालो होतो गोपाळपूरला. तेवढ्यात आई आमच्या म्हटल्या की पंढरपूरमध्ये पहिल्यांदा आलाय तर बांगड्या भरा. सायलीला आणि मला दोघींनाही त्या म्हणायला लागल्या बांगड्या भरा. आम्ही नको बोलत होतो, पण आईने सगळ्यांनाच बांगड्या घ्यायला लावल्या. आईने स्वतः बांगड्या भरल्या नाहीत, पण आम्हाला सगळ्यांना बांगड्या घ्यायला लावल्या.
मम्मी इथे बांगड्या भरत आहे.
मी आणि जाऊबाई सायली आम्ही दोघींनी बांगड्या भरल्या, मुलींसाठी पण बांगड्या घेतल्या, पण आईने आमच्या बांगड्या भरल्या नाही, कारण ऊन खूप होतं आणि हाताला बांगडी वगैरे लागली तर त्यांना ती सहन होत नाही त्यांच्या वयानुसार, त्यामुळे त्यांनी बांगड्या भरल्या नाहीत. त्यानंतर आम्ही निघालो गोपाळपूरकडे. ग गोपाळपूरला जाण्यासाठी ट्रॅफिक खूप होतं, कारण पंढरपूरमध्ये संध्याकाळ होईल तसं गर्दी खूप वाढत होती, त्यामुळे तिथल्या तिथेच आम्ही फिरत होतो पंधरा मिनटं. गोपाळपूरला जनाबाईंचं मंदिर होतं आणि आई आमच्या खूप वर्षापूर्वी पंढरपूरमध्ये आलेल्या आणि आता पंढरपूर खूप डेव्हलप झाले, पण त्यांना हे मंदिर, कैकाडी महाराजांचा मठ वगैरे सगळं आठवत होतं आणि त्या कुठे कुठे म्हणतील त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो आहोत. त्या व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे पार्ट वन पार्ट टू असं डिवाईड करून मी अपलोड केलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त राहा, निवांत राहा. धन्यवाद.